Raj Thackeray महाविकास आघाडीतल्या जाण्याच्या चर्चांवरती मुख्यमंत्री Fadnavis आंची प्रतिक्रिया आली आहे. कुणी कुणासोबतही गेलं तरी महायुतीच निवडून येणार असं ते म्हणाले. महायुती भक्कम आहे, राज्यातली जनता महायुतीच्या पाठीशी असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. महायुती निवडून आल्यानंतर पुन्हा मतदार यादीचे आरोप केले जातील, विरोधकांना रडण्याची सवय आहे, बाकी काही नाही असं म्हणत त्यांनी खोचक टोला लगावलाय.
आहे हे एक मिनिट लक्षात ठेवा, कोणालाही कुठे जाता येईल, कोणी कोणाचे धरले बांधले नाही आहेत. पण तुम्हाला एक सांगतो, कोणीही कोणाही सोबत गेलं तरीही महायुतीच निवडून येणार. महायुती भक्कम आहे, महाराष्ट्राची जनता महायुतीच्या पाठीशी आहे. हा आम्हाला हे माहिती आहे की आम्ही निवडून आल्यानंतर पुन्हा हे आताचे फोटो दाखवून बघा आम्ही सांगितलं होतं, बघा आम्ही सांगितलं होतं, बघा आम्ही सांगितलं होतं, वोटर लिस्टमध्ये गडबडी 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 हे करणार आहेत. रडण्याची सवय आहे, पण काही हरकत नाही.
दरम्यान या पत्रकार परिषदेमधनं आता विरोधकांना काय बोलावं हे समजत नाहीये, त्यामुळे असे आरोप केले जात आहेत. तर विरोधकांना पराभव समोर दिसतोय, त्यामुळे निवडणुका पुढे ढकलायची मागणी केली जाते असा एकनाथ शिंदेंनी टोला लगावलाय.
नाही तर महा कन्फ्यूज आघाडी आहे. म्हणजे काय त्यांना बोलावं आणि काय करावं हे सुधरत नाही आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने ही जी काही त्यांची मागणी आहे निवडणुका पुढे ढकलण्याची, यावरून त्यांना त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे. निवडणुकांना सामोरं जाण्याची त्यांची हिंमत दिसत नाही आहे आणि त्यामुळेच अशा प्रकारची मागणी किंबहुना अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्याकडून होत आहे.